नमस्कार, जय महाराष्ट्र. बातमी येते थेट कोकणातून. कोकणात लोकसभेचे वातावरण तापलेले असताना आता भाजपला आणि शिंदे गटाला सर्वात मोठा धक्का बसलेला दिसत आहे. भाजपचा उमेदवार अगोदरच ठरत नाही आणि ठाकरेंनी अगोदरच आपला उमेदवार जाहीर केला आहे. भाजपा आणि शिंदे गट अंतर्गत चाललेली धुसफूस, त्यामुळे तब्बल पाच हजार कार्यकर्त्यांनी वैतागून शिवसेना ठाकरेंच्या पक्षात येण्याचा निर्णय घेतलेला आहे. सविस्तर बातमी आपण बघूया. सिंधुदुर्ग रत्नागिरी लोकसभेमध्ये किरण सामंत हे उमेदवार उमेदवारी मागत आहेत. याउलट भाजपमध्ये सुद्धा नारायण राणे हे उमेदवारी मागत आहेत, परंतु जागा कोणाला सोडायची यावरून अजून निश्चित नाही. त्यामध्येच आता भाजपला धक्का आणि शिंदे गटाला सुद्धा धक्का बसलाय. सुमारे पाच हजार कार्यकर्ते दोन्ही जिल्ह्यातून एकत्र येऊन मातोश्रीवर ठाकरे यांच्या हस्ते शिवबंधन बांधणार आहेत. सत्तेसाठी लाचार झालेल्यांसोबत आम्ही राहणार नाही असं म्हणत त्यांनी विनायक राऊत यांच्या ज्या गाव दौऱ्यामध्ये इच्छा व्यक्त केली व दोन दिवसांनी मातोश्रीवर या पाच हजार कार्यकर्त्यांचा प्रवेश होणार आहे. लोकसभेमध्ये अगोदर भाजप आणि शिंदे गटाला सर्वात मोठा धक्का मानला जातो. अगोदरच उमेदवार नाही आणि त्यातच हा धक्का, यामुळे विनायक राऊत देखील ला लाखोंची लीड घेऊन निवडून येणार यात काही शंका नाही. त्यामुळे दोन दिवसांनी जो निर्णय दोन हजार गाड्यांचा ताफा घेऊन आम्ही पाच हजार कार्यकर्ते जाणार असल्याची महत्त्वाची माहिती शिवसेनेच्या वतीने देण्यात आली. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, कोकणात कोणाची जागा लागेल? आपलं मत नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.